अर्जुन खोतकर यांनी रावसाहेब दानवे यांची भेट घेतली आहे. दोघांमध्ये तासभर चर्चा झाली आहे. जालना जिल्ह्याचे दिग्गज नेते म्हणून ज्यांची ओळख आहे ते म्हणजे भारतीय जनता पार्टीचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे आणि शिवसेनेचे माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांचे मनोमिलन झालं आहे. आमच्या दोघांमध्ये कोणताही वाद नाही किंवा कटुता नाही आहे. महायुतीचा धर्म आम्ही पाळणार आहे असं म्हणत दोघांनी गळाभेट घेतली आहे.
जेव्हा मला मतदान केलं तेव्हा माझा जो मतदार आहे याची नजर माझ्यावर आहे, याची मला स्वतःला जाणीव आहे की जो माझा मतदार आहे याची नजर माझ्यावर आहे की आपला नेता कोणत्या प्रकारची भूमिका घेतो. हा मतदार तोपर्यंतच माझ्या पाठीमागं राहील जोपर्यंत माझी भूमिका ही माझ्या मूळ विचाराशी संबंधित राहील. पण माझा विचार सोडून का मी माझी भूमिका बदलायला लागलो रे, तर माझा मतदार कधी मला सोडून देईल याची काही शाश्वती नाही आहे. आणि त्याच्यामुळं माझ्या इज्जतीसाठी, माझी इमेज राखण्यासाठी मला या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी युतीचंच काम करावं लागणार आहे. मी कुठल्याही प्रकारचं या युतीच्या विरोधात माझं वर्तन असणार नाही आहे. त्यामुळं अर्जुनराव आज या ठिकाणी आले, त्यांनी मला विनंती केली. खरं म्हणजे माझ्या कामाच्या व्यापामुळं मी सोलापूरला जाऊन आलो, मी नगर जिल्ह्यात जाऊन आलो, मी परभणी जिल्ह्यात जाऊन आलो, मी लातूरला गेलो, धाराशिवला गेलो, हिंगोलीला गेलो. या व्यापामुळं मी अजून जालन्यात गेलो नाही. त्यांची विनंती आहे की माझ्या प्रचारात तुम्ही सहभागी झाले पाहिजे. त्यांनी विनंती नसती केली तर मी सहभागी झालो असतो, पण आलेच, विनंती केली, त्यांचं स्वागत केलं. माझ्या डोक्यात लोकसभा किंवा अन्य काही नाही आहे. पराभूत झालो तर मी परेशान नाही आहे. त्याचं कारण असं की 35 वर्ष या लोकांनी, जनतेने मला आशीर्वाद दिला, त्यामुळं मी सहजपणानं कुठलीही आडीवडी न घेता मी जालन्यात अर्जुनरावच्या प्रचाराला जाणार आहे. ही माझी स्पष्ट भूमिका आहे. कारण माझा मतदार डोळे लावून आहे माझ्यावर. माझी भूमिका माझ्या धोरणाच्या विरुद्ध राहणार नाही.
सभेच्या निकालानंतर की आता कटुता संपली.
हे बघा, मला एक स्टेटमेंट माझं काढून द्या. एखाद्या माणसानं मला येऊन बोला की तुम्ही कटुताची भाषा वापरली. माझा पराभव जो झाला हा पराभव मला मान्य आहे, कोण्या एका माणसामुळं झाला नाही. मतदारानेच कौल तसा दिला, जनादेश आहे आणि तो जनादेश मी स्वीकारला. त्यामुळं कटुता वगैरे आमच्यात नाही आहे. आणि जर काही थोडीफार असेलही तरी आम्ही बसून मिटवली, आता ते आमच्यात काही राहिली नाही.
युतीच्याच काही नेत्यांना श्रेय घ्यायचा प्रयत्न केला होता किंवा आम्ही असं केलं.
मला असं वाटतं की जिंकल्याचं श्रेय घेत होते कोणी बी आतापर्यंत, हरवल्याचं श्रेय कोणा घेतलं नाही. आणि जे कोणी घेतलं त्याला ते लक लागतो.
किती जागा आहेत आता?
180 ते 85 जागा आमच्या निवडून येतील.
आज या ठिकाणी मी स्वतः माननीय रावसाहेब पाटील दानवे यांची भेट घेण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे.
ज्या काही जुन्या गोष्टी कळत न कळत कोणाकोणी घडल्या असतील त्या सर्व पोटात घालून घ्यायचं ठरवलं आणि पुन्हा एकदा नव्याने हे दोन परिवार, दोन पक्ष आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी एक नवीन संकल्प करायचं ठरवलं आणि तो आशीर्वाद मला दादांनी या ठिकाणी दिलेला आहे आणि निश्चितपणे भविष्यकाळामध्ये जे काय होईल ते चांगलंच होईल.
भाऊ, याच्या आधी तुम्ही सुद्धा एका गळ्यात गळे घातले होते दिल्लीला,
नाही, आता ते
हा, दिल्लीला
त्याच्यानंतर
ठीक
मनोमिलन झालं.
परत
आहे, नाही तो आता भूतकाळ झाला. भविष्यकाळामध्ये नवीन संकल्प आहे आमचा, या नवीन संकल्पावर आम्हीच टीका करू.
आता हे कायम राहणार का याच्या पुढं?
वाघाला जखमी करून तुम्हाला काय मिळालं?
नाही, जखमी करून आम्ही काही केलं नाही, त्या सर्व तुमच्या गोष्टी आहेत, ते आम्ही नाही केलं जखमी. तरीच त्यांना इथं आलो की सभेला त्यांनी यावं आणि त्यांनी मान्य केलं.
साहेब प्रचारात राहणार आहे का आता काय?
100% राहतील.
याचा परिणाम पूर्ण जिल्ह्यात कसा आहे?
जिल्ह्यात, राज्यात होईल. राज्यामध्ये चांगला मेसेज जाईल. ते जिल्ह्याचे नेते नाहीत, राज्याचे नेते आहेत.
अद्यापही तुमच्या पक्षाचे नेते इथेही युतीचं धर्म
100% करतील, सर्व करतील. आजच्या नंतर सर्व ठिकाणी काम सुरू होईल. होतो आत्तापर्यंत मी वेळ मागत होतो फार दिवसाची, तर ती आज भेटली त्यांच्याकडून.
म्हणजे वरून वरून एक झाले का असं मन मिळेल एक?
आता ते तुम्हाला काळ सांगेल ना पुढचा.
आता यांचीच वेळ निघून गेली, हे तर हे तर माझी झाले. <laughs>
पण तो जखमी आहे.
किशोर शिरसाट, सी 24 तास, जालना.